आरोग्यम धनसंपदा फौंडेशनचे सामाजिक दायित्व, प्रौढ व मतिमंद मुलांना दिवाळी फळ वाटप. सहवास प्रौढ मतिमंद मुलांच्या विना अनुदानित निवासी पुनर्वसन संस्थेत दिवाळीनिमित्त सर्व विशेष मुलांना फराळ वाटप, बेडशीट, ब्लँकेट आणि जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे संचालक श्री जितेंद्र पाटील आणि पदाधिकारी या विशेष सोहळ्याला प्रत्यक्षात उपस्थित राहून सहवास मतिमंद लेकरांना मायेने आणि अतिशय काळजीने असलेला सांभाळ बघू कार्याची प्रशंसा केली. आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे आभार यावेळी सहवास संस्थेचे पदाधिकारी यांनी मानले. असेच उपक्रम ग्रामीण भागातील संस्थांना संपन्न झाले तर खऱ्या अर्थाने या विशेष मुलांचे आयुष्य देखील सुसह्य होईल. सहवास प्रौढ मतिमंद मुलांची संस्था, वनकुटे, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. सहवास मतिमंद मुलांसोबत दिवाळी साजरी करताना आरोग्यम धनसंपदा फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय श्री जितेंद्र पाटील यांनी दिवाळी साजरी केली व तसेच आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन अध्यक्ष श्री जितेंद्र पाटील यांचे मातोश्री सौ सरोजबाई पाटील, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन जिल्हा संपर्क प्रमुख श्री आनंद श्रीराम सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते श्री विजूभाऊ ठाकूर, सौ दर्शना ठाकूर, श्री मुरलीभाऊ, श्री संजय भाऊ बदाणे, संजूभाऊ पाटील नागदुली, साई चौधरी, ओम चौधरी व महिला सामाजिक कार्यकारिणी उपस्थित होते. जळगाव येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.